नमस्कार मी राजेंद्र कुमार शिंदेंद्री न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत पाहूया ग्राहकांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन शहरातील जो गिरणी किरकोळ आणि घाऊक भाजी मार्केट विजयादशमीच्या मुहूर्तावर सुरू करीत असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष आणि चिपळमधील नामवंत भाजी व्यापारी सुधीर शेठ शिंदे यांनी पत्रकारांना दिली नमस्कार सर्वांना नमस्कार आज ही पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आणि कारण असं आहे की आम्ही बायपासला बाजार ह्या नावाने वाहन मंडळी चालू केली होती आणि त्याला प्रचंड उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद जनतेने दिला तुमच्या आशीर्वादाने तिथं आम्ही म्हणजे भरपूर व्यापार मोठा झाला नाव झालं परंतु त्या रस्ते त्यावेळेला तुमच्या रस्त्याचं काहीतर कठीण परिस्थिती झाली होती मोठमोठे खड्डे पडले होते रोज तीन चार तीन चार लोक तिथे आणि त्यांच्या आम्हाला कंप्लेंट यायच्याकडे म्हणून आम्ही तिथलं बंद करून आम्ही इथं जोपगिरणीमध्ये किरकोळ व्यवसायाला सुरुवात केली ती केली असताना सदर आमचे वर वर बायपासला चौदा क्वांटर होते आणि इथं चारच काउंटर असल्यामुळे इथे थोडंसं आम्ही कमी पडलो आणि गिरायकांचे आम्हाला ग्राहकांचे आम्हाला फोन यायचे की दहा दहा बारा पंधरा पंधरा रोज फोन यायचे ते असे म्हणायचे की आम्हाला एक एक तास भाजी मिळत नाही त्यामुळं संपूर्ण जो फ्लो होता तो आपोआप कमी होत गेला हे माझ्या निदर्शनात आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जनतेच्या कृपेने सगळ्या माय आशीर्वादाने आम्ही नवीन आज व्यवसाय चालू करणार आहोत बायपासचा ताजा बाजार शंभर टक्के बंद करून आत्ता न नवरात्राच्या उत्सवामुळे त्याच्या म्हणजे पवित्र आशीर्वादाने देवीच्या कृपेने देवीच्या आशीर्वादाने आम्ही विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर विजय भाजीमध्येही चालू करणार आहोत तरी आमच्या असंख्य ग्राहकांना ही तशी सगळं ही आमची नम्र विनंती आहे की तुम्ही याचा लाभ घ्या याचा तुम्ही फायदा करून घ्या सर्व हॉटेलवाले व्यावसायिक छोटे छोटे लहान भाजीवाले आम्ही शक्यतो सुरुवात आम्ही करणार आहोत अडीच किलो पाच किलो दहा किलो भाजी होलसेलमध्ये विकायची कारण आमचा हा होलसेल पारंपरिक व्यापार आहे लिलावाची पद्धत आहे तो सकाळी पाच ते सात लिलावा सात नंतर आमच्या दुपारी दोन आणि प्लॉटपर्यंत हा होलसेल व्यापार आमचा चालू राहणार आहे यामध्ये एखादा किरकोळ काउंटर एक असेल पण किरकोळ हे लिमिटेड आहे कारण किरकोळ आमचं समोर चालू आहे त्यामुळे इथे किरकोळ कमी प्रमाणात असेल पण होलसेल आम्ही शंभर टक्के इथं होलसेल करणार आहोत आणि त्या होलसेल भाजीचा जो व्यापार आहे तो आमच्या रेटमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात भाजी करून देऊ शकत नाही एवढं मी तुम्हाला हमी देऊन सांगतो आणि तुम्हाला जर हे बघायचं असेल तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायचं असेल तर तुम्ही कोणीही माणूस पाठवा आमचे दर काय आहेत ते बघा बाहेर काय आहेत ते बघा आणि तुम्ही ठरवा मी जास्तीत जास्त ग्राहकांना आमच्या सर्व गिरायकांना जास्तीत जास्त मी सेवा करण्याचा प्रयत्न करतो आणि करणार आहे ह्यात मी कुठेही कमी पडणार नाही आम्ही बायपासला थोडे कमी पडलो माझा मुलगा गेल्यामुळे माझं पण दुर्लक्ष झालं त्यामुळं आम्ही पण एक वर्ष पुढे बघितलं नाही आम्हाला बघता पण नाही आलं परंतु ह्या ठिकाणी मी संपूर्ण ताकदीनिशी इथं मी उतरलेलं आहे आणि संपूर्ण बारीक सारीक लहान सहान भाजीवाले म्हणा हॉटेलवाले म्हणा कॅटर्सवाले म्हणा त्यांनी संपूर्ण सगळ्यांनी इथे त्याचा लाभ घ्यावा ही माझे हात जोडून विनंती धन्यवाद बातम्या जो असं चालू राहील पाहत राह विजेंद्री न्यूज चॅनल धन्यवाद